नमस्कार. आज अश्विन कृष्ण त्रयोदशी, शक 1936, धनत्रयोदशी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे जिल्हा वकील संघटनेची निवडणूक 7 नोव्हेंबरला. दिवाळीच्या पहिल्या स्नानासाठी पहाटे 5 पासून सूर्योदयापर्यंत म्हणजे सकाळी 6 वाजून 36 मिनिटांपर्यंतचा मुहूर्त दाकरू सोमण. आणि ठाणे वार्ता आजपासून व्हॉट्सॲपवर. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर व्हॉट्सॲपवर आलंय. ठाणे वार्तानं नेहमीच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अंगीकार केला असून व्हॉट्सॲपवरील ठाणे वार्ता हा त्याचाच एक भाग आहे. सध्या तरुणाईचं जग असून जगातील सर्वाधिक तरुणाई भारतात असणार आहे. त्यामुळे तरुणाईच्या गळ्यातील ताईत असलेल्या व्हॉट्सॲपवर आता ठाणे वार्ता पाहता आणि वाचता येणार आहेत. आजपासून या नवीन उपक्रमाचा शुभारंभ झालाय. ज्या ठाणेकरांनी आपला मोबाईल नंबर ठाणे वार्ताच्या संकेतस्थळावर नोंदवला आहे अशा ठाणेकरांच्या व्हॉट्सॲपवर ठाणे वार्ताचं पदार्पण झालंय. व्हॉट्सॲपवरील आमच्या सर्व मित्रांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्याला सुख, समृद्धी आणि भरभराटीची तसंच मनशांती देणारी जावो हीच सदिच्छा. आपल्यालाही ठाणे वार्ता व्हॉट्सॲपवर हव्या असल्यास आपण thanevarta.com या संकेतस्थळावर जाऊन कॉन्टॅक्टमध्ये आपला मोबाईल नंबर नोंदवू शकता. हा क्रमांक नोंदवल्यानंतरच आपल्या व्हॉट्सॲपवर ठाणे वार्ता पाहता अथवा वाचता येऊ शकते. ठाणे जिल्ह्यातून 2 महिला विधानसभेवर निवडल्या गेल्या आहेत. पूर्वाश्रमीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि आता भारतीय जनता पक्षातर्फे बेलापूरमधून निवडून आलेल्या मंदा म्हात्रे आणि उल्हासनगरमधून निवडून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योती कलानी ह्या विधानसभेवर निवडून आल्यात.
मंदा म्हात्रे ह्यापूर्वी विधान परिषदेच्या सदस्य होत्या. मंदा म्हात्रे यांनी गेली 20 वर्ष जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व गाजवणाऱ्या गणेश नाईक यांचा पराभव केलाय. शिवसेनेनं गणेश नाईक यांचा पराभव करण्याचा अनेकदा प्रयत्न करूनही तो यशस्वी झाला नव्हता. मात्र मंदा म्हात्रे यांनी मोदींच्या लाटेवर स्वार होत गणेश नाईकांना आसमान दाखवलं. ज्योती कलानी यांचा विजय मात्र सहज होता. ज्योती कलानी ह्या पप्पू कलानी यांच्या पत्नी आहेत. पप्पू कलानी हे कारागृहात असले तरी कलानी यांचं उल्हासनगरवर वर्चस्व आहे, त्यामुळं त्यांचा विजय तसा सुकर होता. जिल्ह्यामध्ये 18 विधानसभेच्या जागांवर 13 महिला निवडणूक लढवत होत्या. यापैकी 2 महिला आता विधानसभेत पोहोचल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत नोटा म्हणजे यापैकी कोणीही नाही या पर्यायाचा 43,000हून अधिक मतदारांनी वापर केलाय. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांच्या आंदोलनानंतर 2013च्या निवडणुकीत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नोटा म्हणजे यापैकी कोणीही नाही हा पर्याय मतदारांना देण्यात आला होता. राजकीय पक्ष मतदारांना नको असलेले उमेदवार देत असल्याबद्दल मतदारांना विरोध करता यावा म्हणून हा पर्याय देण्यात आला होता. विधानसभेच्या निवडणुकीत मतदारांनी या पर्यायाचा चांगलाच वापर करून निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांबाबत आपली नाराजी ह्यातून व्यक्त केली होती. जिल्ह्यातील मतदान केलेल्या 30 लाखाहून अधिक मतदारांपैकी 43,086 मतदारांनी यापैकी कोणीही नाही या पर्यायाचा वापर केलाय. कल्याण ग्रामीण मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे 7,835 मतदारांनी या पर्यायाचा वापर केला, तर भिवंडी पूर्वमध्ये सर्वात कमी म्हणजे 662 मतदारांनी या पर्यायाचा वापर केलाय. ठाणे विधानसभा मतदारसंघात 2,194, कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात 2,565, ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात 2,390, तर मुरबाड विधानसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार असलेल्या राजेश घोलप यांना पडलेल्या मतांपैकी अवघी 7 मतं कमी ही यापैकी कोणीही नाही या पर्यायाला पडली होती. घोलप यांना 3,401 तर यापैकी कोणीही नाही या पर्यायावर 3,394 मतदारांनी आपली मोहर उमटवली होती. राज्य विधानसभेची निवडणूक प्रक्रिया नुकतीच संपली असून आता ठाणे जिल्ह्यात एका नवीन निवडणुकीचे वेध लागले आहेत. ठाणे जिल्हा वकील संघटनेची निवडणूक होत असून सध्या या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. 7 नोव्हेंबरला अध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांसाठी ही निवडणूक होतीये. कळव्यातील विधिज्ञ मदन ठाकूर आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे त्रिंबक कोचेवाड हे दोघं अध्यक्षपदासाठी एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. मदन ठाकूर हे कळवा मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्तीय आहेत, तर त्रिंबक कोचेवाड जिल्ह्यातील गरीब आणि गरजूंसाठी विधिसेवा देण्याचं काम करतात. ठाकूर यांनी आपलं राजकीय वजन पणाला लावलं असून कोचेवाड हे आपल्या विधिसेवेच्या जोरावर निवडणुकीला उभे आहेत. आता येत्या 7 नोव्हेंबरला अध्यक्षपदावर नक्की कुणाची निवड होईल हे स्पष्ट होईल. ठाणे जिल्हा वकील संघटनेचे 2500 सदस्य असून यापैकी 100हून अधिक सदस्य या निवडणुकीत मतदान करणार नाहीत. त्यांनी नवीन झालेल्या पालघर जिल्ह्यात नवीन संघटना स्थापन करण्याचा प्रयत्न चालवलाय. जिल्हा वकील संघटनेची निवडणूक यापूर्वी कधी झाली नाही हे कळतही नसे, मात्र अलीकडे या निवडणुकीलाही राजकीय स्वरूप आलंय. येत्या गुरुवारी होणारं सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, ही माहिती खगोल अभ्यासक दाकरू सोमण यांनी दिली. येत्या गुरुवारी म्हणजे 23 ऑक्टोबर रोजी होणारं खंडग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही. हे खंडग्रास सूर्यग्रहण भारतीय वेळेवर उत्तर रात्री 1 वाजून 7 मिनिटं ते 5 वाजून 22 मिनिटं या वेळेत होणार आहे. हे ग्रहण भारतातून दिसणार नसलं तरी उत्तर अमेरिका, मेक्सिको, पूर्व रशिया इथून दिसणार आहे. या वर्षातील हे शेवटचं ग्रहण असल्याचंही सोमण यांनी सांगितलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये रस्त्यावर अथवा इमारतीपासून 5 फुटाच्या आत फटाके उडवण्यास मनाई करण्यात आली आहे. येत्या 23 तारखेपर्यंत हा मनाई आदेश लागू राहणार आहे. पुढील 4 दिवस दिवाळी असून दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणावर फटाके उडवले जातात. काही अतिउत्साही मंडळी रस्त्यावर कसेही फटाके उडवत असतात. यामुळे अनेकदा हानी होण्याची भीती असते. यामुळे कोणत्याही रस्त्यावर अथवा इमारतीत तसंच इमारतीपासून 50 फुटाच्या आत फटाके उडवण्यास मनाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावर अथवा सार्वजनिक जागेतही फटाके विकण्यास बंदी घालण्यात आली आहे. या आदेशांचं पालन न केल्यास कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिलाय.
दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. उद्या पहाटे 5 पासून सूर्योदयापर्यंत म्हणजे सकाळी 6 वाजून 36 मिनिटांपर्यंत अभ्यंग स्नान करावं असं सांगण्यात आलंय. शरीराला तेल, उटणं, अत्तर लावून मसाज करून गरम पाण्यानं स्नान करण्याला अभ्यंग स्नान म्हणतात. अभ्यंग स्नान केल्यानं स्नायू बळकट होतात, त्वचा तेजस्वी होते. थंडीमध्ये त्वचा कोरडी होत असल्यानं अभ्यंग स्नान उपयुक्त ठरतं. गुरुवारी दिवाळीचा दुसरा दिवस असून सायंकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून रात्री 8 वाजून 39 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त असल्याचं दाकरू सोमण यांनी सांगितलं. दिवाळीचा तिसरा दिवस शुक्रवारी असून या दिवशी विक्रम संवत 2071 पराभवनाम संवत्सराचा प्रारंभ होत आहे. तसंच महावीर जैन संवत 2541चा प्रारंभ होत आहे. या दिवशी सकाळी 6:30 ते 10 वाजून 55 मिनिटं, दुपारी 12 वाजून 21 मिनिटं ते 1 वाजून 47 मिनिटं आणि संध्याकाळी 4 वाजून 39 मिनिटं ते 6 वाजून 9 मिनिटं शुभ चौघडी असल्यानं व्यापाऱ्यांनी वहीपूजन आणि लेखन करावं असं पंचांगकर्ते दाकरू सोमण यांनी सांगितलं. पुढील वर्षी अधिक आषाढ महिना येणार असल्यानं दिवाळी 20 दिवस उशिरानं येणार आहे. पुढील वर्षी दिवाळी ही मंगळवार 10 नोव्हेंबरला सुरू होणार असल्याचं दाकरू सोमण यांनी सांगितलं. दिवाळी म्हणजे दीपोत्सव, प्रकाशाचा सण. अंधाराला बाजूला सारीत प्रकाशाकडे नेणाऱ्या या दिवाळीच्या सणात महत्त्व असतं ते अर्थातच दिव्यांना. दिवाळीच्या सणात मातीच्या पणत्यांचा उपयोग करण्याची आपली परंपरा आहे. आज विद्युत दिव्यांच्या झगमगाटातही इवल्याशा पणतीनं आपलं महत्त्व कायम राखलंय. ठाण्याच्या बाजारात विविध धातूच्या आणि आकारांच्या देखण्या पणत्यांनी पंगत मांडली असली तरी मातीच्या पणत्या मातीमोल झालेल्या नाहीत. मातीच्या पणत्यांबरोबरच टेराकोटाच्या विविध रंगी आणि आकर्षक आकाराच्या पणत्यांनी बाजार सजलाय. दोन्ही हातांची ओंजळ, लक्ष्मीची पावलं, शंख, कासव, तुळशी वृंदावन, हत्ती अशा विविध आकारांच्या पणत्या बाजारात पाहायला मिळत आहेत. टेराकोटाच्या पणत्यांवर सिरॅमिकनं केलेलं नक्षीकाम मोहक आहे. चमकी, आरसे, सोनेरी, रुपेरी अशा विविध रंगांनी नटलेल्या या पणत्यांच्या किमती 4 रुपयांपासून 400 रुपयांपर्यंत आहेत. टेराकोटाची पणती तेल शोषून घेत नसल्यामुळं महागाईच्या काळात ती उपयुक्त ठरते. अशा पणत्यांना मोठी मागणी आहे. सध्या बाजारात साध्या पणत्यांची आवक कमी आहे, पण ही गरज रंगीबिरंगी अशा मेणाच्या पणत्यांनी भरून काढली आहे. अंधारावर मात करण्यासाठी लक्ष लक्ष दीपांची उजळण करत येणारी दिवाळी सुरू झाली असून बाजारात दिव्यांच्या खरेदीसाठी खरेदीदारांची झुंबड उडाली. ठाण्यातील रस्ते विविध रंगाच्या आणि आकारांच्या पणत्यांनी फुलले आहेत. शिवाय इलेक्ट्रिकच्या दुकानांमधून आकर्षक आणि देखण्या दिव्यांनी ठाण मांडले. दिवाळीच्या दिवसात प्रत्येकाच्या घराचं दार, रांगोळीचं ठिकाण, तुळशी वृंदावन, अंगण आणि चाळीच्या गॅलऱ्या पणतीच्या मंद प्रकाशानं उजळून गेलेल्या दिसतात.
आज धनत्रयोदशी. प्रदोषकाली अश्विन कृष्ण त्रयोदशी असेल त्या दिवशी धनत्रयोदशी असते. धनत्रयोदशीला दीपदान करण्यास सांगितलं आहे. दक्षिण दिशा आपल्याकडे अशुभ मानली जाते, पण या दिवशी यमदीपदानाचा दिवस म्हणून आज पहिला दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावला जातो. कणकेमध्ये किंचित हळद घालून पिवळ्या रंगाचा दिवा करून त्यात कोऱ्या वस्त्राची वात लावावी असं शास्त्र सांगतं. जो दीपोत्सव साजरा करेल आणि दीपदान करेल त्याला अपमृत्यू येत नाही असं मानलं जातं. धनत्रयोदशीचा दिवस डॉक्टरांच्या दृष्टीनेही विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी देवदानवांच्या समुद्रमंथनातून धन्वंतरीचा जन्म झाला अशी कथा आहे. धन्वंतरी म्हणजे देवांचा वैद्य. त्यानं आयुर्वेदाचे 13 ग्रंथ लिहिले. धन्वंतरीनं अनेक औषधांचा शोध लावला. धनत्रयोदशीच्या दिवशी तिजोरी, कपाट यांची पूजा करून धने गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. दीपावलीनिमित्त सर्व ठाणेकरांना ठाणे वार्ता आणि श्रीस्थानक वाहिनीतर्फे हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्याला सुखसमृद्धी, भरभराटीची आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारी जावो हीच आमच्या परिवारातर्फे शुभेच्छा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे जिल्हा वकील संघटनेची निवडणूक 7 नोव्हेंबरला. दिवाळीच्या पहिल्या स्नानासाठी पहाटे 5 पासून सूर्योदयापर्यंत म्हणजे सकाळी 6 वाजून 36 मिनिटांपर्यंतचा मुहूर्त दाकरू सोमण. आणि ठाणे वार्ता आजपासून व्हॉट्सॲपवर. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.